सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितृदेवांना या गोष्टी महत्त्वाच्या असतात. सर्वपित्री अमावस्येला नवीन तांदळाची खीर आणि दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो.
दही भातावर ब्लॅक तीळ देऊन पितृदेवांना ताट अर्पण केला जातो.
ब्लॅक तिल भातावर पसरून देण्याचा अर्थ असा होते,
आपले जे पूर्वज आणि आपले पितृ असतात त्या लोकांना ताट दिलं जातं आणि त्या दिवशी नकारात्मक शक्त्यांचा प्रभाव जास्त असतोय, म्हणून त्यामुळे दही भातावर ब्लॅक तीळ पसरवून देतात.
खीर बनवण्यासाठी तांदूळ आणि साबू तांदूळ वेगवेगळे फुगवून घ्यायचे आहेत. मी घाई गडबडीत एकत्र फुगवून घेतले, नंतर साईडला काढून घेणार आहे साबू तांदूळ.
आणि
त्या दिवशी सर्व भाज्या एकत्र केल्या जातात. नवीन शेतामध्ये जे उगवतात भाज्या ते एकवीस प्रकारच्या भाज्या मिक्स करून घ्यायच्या असतात. कोणत्याही भाज्या. घरामध्ये जे कडधान्य होते ते सात प्रकारचे कडधान्य घेतले आणि भिजून घ्यायचे. वाटाणे, चवली, काबुले, गोले, हरभरे कोणतेही असतील तेवढे कडधान्य भिजून घ्यायचे.
आणि
जुन्या लोकांच्या परंपरेनुसार पितृदेवांना दिल्याशिवाय शक्यतो खात नाही नवीन कोणतीही भाजी.
या
भाजीमध्ये मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे करंदा. या प्रकारचा करंदा असतो, त्याची सालही काढून घेऊ शकता, पण मी न सालं काढता मिक्स करून.
आदिवासी
आदिवासी लोक वाट्यावर भाजी विकायला बसतात, त्यांच्याकडे काहीला करंदे असतात ते कडू असतात, ते रानटी असतात. आणि हा माझा करंदा आहे तो मी दारात लावलेला असल्यामुळे गोड आहे करंदा. सर्व भाज्या एकत्र करून भाज्या मिक्स करून घ्यायच्या. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सात्विक जेवण बनवला जातो. तुमच्याकडे जर राजमा असेल तर राजमाही मिक्स करू शकता. माझ्याकडे राजमा आता नव्हता म्हणून मी राजमा मिक्स नाही करून घेतला, फक्त सात प्रकारचे कडधान्य भिजून मी मिक्स करून घेतले. या भाज्या मिक्स करताना यामध्ये थोडा कारलाही मिक्स केला जातो, त्यानेही भाजी छान लागते कारला मिक्स करून. या भाज्यांमध्ये सर्वात महत्त्वाची भाजी म्हणजे डांगर, दुधी भोपळा आणि करंदा या भाज्या मिक्स करायच्या असतात. सर्व प्रकारच्या भाज्या मिक्स करून एकवीस प्रकारच्या भाज्या मिक्स करून डाळ भात भाजी कुकरला लावून घेतली. खीर बनवण्यासाठी बॉईल करून घेतलेला दूध, दुधामध्ये ग्राइंड करून घेतलेले तांदूळ फुगवलेले आणि साबू तांदूळही मिक्स करून घेतले. या खिरीमध्ये मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे नवीन तांदळाचे चार ते पाच तरी दाणे यामध्ये मिक्स करायचे असतात. त्यावेळी ही खीर सात्विक होते आणि त्यावेळी पितृदेवांना अर्पण केली जाते खीर. एकदा की दुधामध्ये साबू तांदूळ आणि तांदूळ मिक्स केले ना की स्टर करून घ्यायचं आहे, नाहीतर बुडाला लागूही शकते खीर. पंचामृत तयार करून घ्यायचं आहे. पंचामृत तयार करण्याचं म्हणजे पाच पदार्थ मिक्स केले जातात. दूध, दही, साखर, मध, नारळाचं पाणी नाही तर गंगाजल आणि पंचामृत तयार करून घ्यायचं आहे. पिठी साखर जर तुम्ही जर पंचामृतमध्ये मिक्स केली ना तर पटकन मेल्ट होते. खीर एकदा की परफेक्टली शिजली की त्याच्यावर कार्डमम पावडर, वेलची पावडर मिक्स करून घ्यायची आहे, त्याने टेस्ट छान येते खिरीला, स्मेलही छान येतोय. खिरीमध्ये यामध्ये ड्रायफ्रूटही मिक्स करून घ्यायचे. पितृदेवांना जो आपण ताट अर्पण करतो त्यामध्ये गोडाधोडाचे पाच तरी पदार्थ बनवायचे असतात.
जेवढे
मी शॉर्ट व्हिडिओ मला बनवता येतील तेवढे शॉर्ट व्हिडिओ बनवून घेतले, नाही तर खूप लॉंग व्हिडिओ झाले असते. खूप सारे मी व्यंजन बनवले होते, अकरा पदार्थ बनवले होते.
आणि
त्यामधून एक पॅटीसही बनवायचं राहिलं, कारण की टाईम कुठे निघून जात होता तेच कळत नव्हतं, कारण की व्हिडिओ एकीकडे बनवत होते आणि एकीकडे व्यंजनही बनवत होते. आणि बाराच्या आत ताट अर्पण करायचा असतो पितृदेवांना. पुऱ्या बनवून त्याच तेलामध्ये उंबोरी बनवून घेतले. उंबोर बनवण्यासाठी गव्हाचं पीठ, गूळ, दूध आणि पिकलेला केला, बेकिंग सोडाही थोडा मिक्स करून उंबोर बनवून घेतले. आणि त्या दिवशी शिळ्या गोष्टी कोणत्याच पितृदेवांना द्यायच्या नसतात. उंबोर फ्राय करून घेतलेल्या तेलामध्ये कांदा भजीही फ्राय करून घेतले.
चण्याची डाळ उकडून मॅश करून त्यामध्ये गूळ मिक्स करून मैद्याच्या पिठामध्ये नाहीतर गव्हाच्या पिठामध्ये पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. मी मैद्याचं पीठ आणि गव्हाचं पीठ मिक्स करून पोळी बनवून घेतले. तुपामध्ये जर पोळी जर रोस्ट करून भाजून घेतली ना तर एक नंबर पोळी होते. ज्यावेळी पितृदेवांना आपण ताट अर्पण करतो त्यावेळी ते जेवण जेवत नाही, ते फक्त स्मेल घेतात, वासाचे धनी असतात, त्यामुळे जेवण एक नंबर स्मेलने एक नंबर बनवायचं असतो जेवण. नंतर मी वडापाव आणि समोसे बनवून घेतले. जेवढे मला व्यंजन बनवता येतील तेवढे मी व्यंजन बनवून घेतले. खीर, पोळी आणि पुरी. मी कांदा भजीसोबत चटणीही बनवली होती. चुकून मी टेस्ट करून बघितली चटणी, म्हणून मी अर्पण नाही केली. प्लेट सर्व करून घ्यायची आणि देवाला अर्पण करून घ्यायचं आहे. त्यासोबत डाळ भात, भाजी, पापड, लोणचा आणि दही भात आणि त्याच्यावर तीळ पसरवायला पितृदेवांना विसरायचं नसतोय. Like, share, subscribe.